ताज्या आणि सुपरफास्ट बातम्या पाहण्यासाठी स्वराज्य न्यूज मराठीला सबस्क्राईब करा आणि बेल बटन प्रेस करा.
पूर्व भागातील साईबाबा चौक परिसरातील प्रख्यात सामाजिक कार्यकर्ते आनंद विटकर, दत्ता पवार आणि लक्ष्मण पवार मित्रपरिवार यांनी शिवसेना एकनाथ शिंदे गटामध्ये अधिकृत प्रवेश केला. जिल्हाप्रमुख अमोल शिंदे, शहर प्रमुख सचिन चव्हाण, युवा नेते श्रीनिवास संगा, शिवसेनेचे ज्येष्ठ नेते तुकाराम मस्के, कामगार सेनेचे साहेबांना तग्गेळे, सचिन जवळकर यांची प्रमुख उपस्थिती होती. या प्रवेशामुळे पूर्व विभागात शिवसेना शिंदे गटाची संघटनात्मक ताकद लक्षणीयरित्या वाढणार असल्याचे जिल्हाप्रमुख अमोल शिंदे यांनी स्पष्ट केले. येऊ घातलेल्या सोलापूर महापालिका निवडणुकीत या शक्तीचा ठोस परिणाम दिसणार असून तळागाळातील जनसंपर्क, समाजकार्यात नवी ऊर्जा निर्माण होईल असा विश्वास त्यांनी व्यक्त केला. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या जनकल्याणकारी निर्णयांचा लाभ प्रत्येक नागरिकांपर्यंत पोहोचविण्यासाठी संघटनात्मक कटिबद्ध असून राजकारणातील घराणेशाहीविरुद्ध युवकांचा लढा म्हणजेच शिवसेना शिंदे गटाचे खरे सामर्थ्य आणि बळ असल्याचे मत शहरप्रमुख सचिन चव्हाण यांनी नोंदविले. पूर्व भागात मोठ्या प्रमाणावर युवक शिवसेनेत दाखल होत असल्याचे सांगत श्रीनिवास संगा म्हणाले की, मी स्वतः पूर्व भागात युवकांशी संवाद साधून पक्ष बळकटीसाठी प्रयत्न करणार असून यंदा महापालिकेत शिवसेना शिंदे गटाचे सर्वाधिक नगरसेवक निवडून येतील. युवकांचा वाढता ओढा, कार्यकर्त्यांचा जोश आणि सातत्यपूर्ण संघटना विस्तार यामुळे यंदाच्या महापालिकेत भगवा निश्चित फडकणार असा ठाम विश्वास पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांनी व्यक्त केला.
हे सर्वांचे महाराष्ट्राचे धडाडीचे कार्य. हॅलो, सोलापूर. नाना मस्के यांचं.
आदरणीय शिंदे साहेब, खरंच सांगतो, असा संवेदनशील कार्यकर्त्याला, शिवसैनिकाला बळ देणारा नेता याआधी कधी झाला नाही आणि भविष्यात कधी होईल का याच्यामध्ये खूप मोठी शंका आहे. एवढी ताकद सर्वसामान्य माणसासाठी शिंदे साहेब देत असतात.
मी शहर प्रमुख या नात्यानं आज ज्यांचा प्रवेश होतोय त्या दोघांचं स्वागत करतो आणि त्यांना आश्वासन देतो की शिवसेना शहर आणि शिवसेना पक्ष कायम त्यांच्या पाठीशी राहू.
हुकुमशाही पद्धतीनं घराणेशाही चालवणाऱ्या काही प्रस्थापितांना संपवण्यासाठी या भागातील माझे बांधव हे धनुष्यबाण हातात घेतलेले आहे.
आज धान्या वाघाच्या पक्षात मी आज गेलो, मला आज गर्व वाटायला, गर्व.